अपत्यहीन जोडप्यासाठी ही एक कथा नक्कीच प्रेरणादायी ठरेल. तानाजी आणि पूजा एका छोट्याशा गावात राहणारे नवविवाहित जोडपे होते. त्यांचा संसार एखाद्या सुंदर चित्रासारखा होता. तानाजी शेतात राबणारा कष्टाळू तरुण, तर पूजा घर सांभाळणारी हसतमुख आणि प्रेमळ गृहिणी. त्यांच्या लग्नाला काही वर्ष झाली होती आणि त्यांचं प्रेम दिवसेंदिवस वाढत होतं. दोघांचे एकमेकावर अतूट असं प्रेम होतं आणि ते एकमेकाच्या साथीने आयुष्याचा प्रत्येक क्षण आनंदाने जगत होते. त्यांच्या संसारात कशाची कमतरता नव्हती, पण एक गोष्ट त्यांना सतत खुपत राहायची, मूलबाळाचा अभाव. त्यांच्या घरात मुलांचा किलबिलाट नव्हता. पाळणा रिकामा होता. ही अपत्यहीनता पोकळी हळूहळू त्यांच्या सुखी संसाराला ग्रासू लागली होती. सुरुवातीला त्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केले, पण जसजसे वर्षे सरत गेली तसतशी ही पोकळी अधिकच मोठी आणि वेदनादायक बनली. अपत्यप्राप्तीसाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले. सुरुवातीला गावातील स्थानिक वैद्याकडे जाऊन औषधोपचार घेतले. तांत्रिक बुवा यांच्याकडेही जाऊन पाहिले, पण काहीच उपयोग झाला नाही. गावकरी आणि नातेवाईकाच्या सल्ल्यानुसार त्यांनी पुणे मुंबईसारख्या मोठ्या शहरामधील नामांकित डॉक्टरांचा, विशेष तज्ज्ञांचा सल्लासुद्धा घेतला. वेगवेगळ्या चाचण्या, महागडे औषधं, इंजेक्शन, IVF यासारख्या अत्याधुनिक उपचार पद्धतीचा अवलंबही केला. प्रत्येक उपचार पद्धती अत्यंत खर्चिक होती. त्यात त्यांचे शेतात कमावलेले पैसे पाण्यासारखे वाहत होते. आयुष्याची जमापुंजी या उपचारावर खर्च झाली, पण पदरी निराशाच. प्रत्येक उपचारानंतर त्यांना आशेचा किरण दिसायचा, पण तो लगेच मावळायचाही. या उपचारांनी त्यांच्या शरीर आणि मन दोघेही थकून गेले होते. वैज्ञानिक उपचारादरम्यान त्यांनी पारंपरिक उपचाराचाही सुद्धा आधार घेतला होता. देवळामध्ये नवस केले, कुलदेवतेची आराधना केली, विविध तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्या, गरिबांना दानधर्म केले, साधू संतांना भोजन दिले. प्रत्येक मंगळवारी देवीला साडी चोळी अर्पण केली, तर प्रत्येक शनिवारी मारुतीला तेल वाहिले. हे सर्व उपाय ते श्रद्धेने करत होते, पण त्याचा काही उपयोग झाला नव्हता. नवस फेडतानाही त्यांच्या मनात एकच विचार असायचा, या नवसाने तरी आमचे मांडीवरचे लेकरू मिळेल का? प्रत्येक निष्फळ प्रयत्नाने त्यांची निराशा अधिकच वाढत होती. त्यांच्या मनात आता काही उपयोग नाही, आपले नशीबच असे आहे ही भावना रूढ झाली होती. पूजा जी हसतमुख आणि उत्साही होती, ती आता पूर्णपणे बदलली होती. तिच्या चेहऱ्यावरील हसू कुठेतरी हरवले होते. ती दिवसभर उदास आणि गप्प राहत असे. स्त्रीच्या गर्दीत ती एकाकी पडू लागली होती. तिच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना मुले झाली होती. ती त्यांच्या मुलासवे खेळताना पाहून तिच्या डोळ्यात पाणी यायचे. दुसऱ्याच्या घरात मुलांचा किलबिलाट ऐकून तिला तिचा रिकामा पाळणा आठवत असे. मनात हजारो विचार यायचे, मी चांगली आई बनू शकले असते, माझ्या पदरात एकतरी लेकरू असतं तर. माझ्या आयुष्याचा काही अर्थ राहिला नाहीये. ती आरशात स्वतःला पाहताना तिला स्वतःचा तिरस्कार वाटायचा.
तिने स्वतःला घराच्या चार भिंतीमध्ये बंद करून घेतले होते आणि बाहेरील जगाशी तिचा आता संपर्कही तुटला होता. तानाजीला पूजाची ही अवस्था पाहून खूप त्रासही होत असे. तो तिला धीर देण्याचा प्रयत्न करायचा. आपण दोघे एकमेकासाठी आहोत, मुलाशिवायही आपण आनंदी राहू शकतो. पण त्यांचे शब्द पोकळ वाटायचे, कारण त्याच्याही मनात तीच वेदना होती. तो दिवसभर शेतात काम करत असे, पण त्याचे मन घरीच पूजाच्या विचारात असे. रात्री झोपतानाही त्याला एकाकी वाटायचे. तो स्वतःच्या भावना कोणालाही सांगू शकत नव्हता, कारण त्याला वाटत असे की यामुळे पूजा आणखी दुःखी होईल. त्यालाही मुलाचा खूप ओढ होती, पण पूजाला आधार देण्यासाठी त्याने आपल्या भावना दाबून ठेवल्या होत्या. त्याच्या मनात एक संघर्ष सुरू होता. पत्नीला आधार द्यायचा की स्वतःच्या भावनांना वाट मोकळी करून द्यायची. हा संघर्ष त्याला आतून पोखरत चालला होता. गावातील लोकांचे टोमणे, कुजबूज त्याच्या दुःखात भर घालायची. अजून पाळणा हलला नाही वाटतंय, काय माहिती काहीतरी कमी असेल, वंश वाढायला हवाच ना. अशा प्रकारचे शेरे आणि कुजबूज त्याच्या मनावर, कानावर सतत पडत असे. काही जण तर थेट विचारत असत, डॉक्टरांनी काय सांगितले? त्यांच्या घरात काही शुभकार्य असेल तर? ज्यांना मुले नाहीत त्यांना शुभ कार्यासाठी बोलू नये अशी अंधश्रद्धांचाही त्यांना सामना करावा लागायचा. हा सामाजिक दबाव त्यांच्या सामाजिक मानसिक आरोग्यावर अत्यंत हानिकारक ठरत होता. त्यांना समाजात मान खाली घालून जगावे लागत होते. प्रत्येक लग्न समारंभात, प्रत्येक बाळाच्या वाढदिवसाला त्यांना लोकांच्या नजरा जाणवत असत. एकमेकांबद्दल अतूट प्रेम असूनही आपले दुःख व्यक्त न करू शकल्यामुळे त्यांच्यात भावनिक दुरावा वाढत चालला होता. तानाजीला वाटायचे की पूजाला धीर दिला पाहिजे, तर पूजाला वाटायचे की तानाजीला आपल्यामुळे त्रास होत असेल. ते दोघेही एकमेकापासून आपापले दुःख लपवू लागले. त्यांच्यातले संवाद कमी झाले. घरात शांतता पसरली. ती शांतता खूपच वेदनादायक होती. एकमेकांच्या डोळ्यात पाहतानाही त्यांना एकमेकाची वेदना जाणवत असे, पण ती फक्त व्यक्त करायला त्यांना शब्दही सापडत नव्हते. त्यांच्यातील आपुलकी, प्रेम अजूनही कायम होते, पण त्यावर दुःखाचे मभळ पसरले होते. एकदा तानाजीच्या मोठ्या भावाने त्याला दुसऱ्या लग्नाचा सल्ला दिला. वंश वाढवायचा असेल तर दुसरे लग्न कर, पूजाला पण काय वाटेल ते बघू. हे ऐकून तानाजीला खूप रागही आला. त्याने स्पष्टपणे नकारच दिला. माझ्या आयुष्यात पूजाशिवाय दुसरे कोणी येऊ शकत नाही. मला वंश वाढवण्यापेक्षा पूजा महत्त्वाची आहे. ती माझी पत्नी आहे आणि मी तिच्यासोबतच शेवटपर्यंत राहणार. हे शब्द त्याचे पूजावरील अतूट प्रेम दर्शवत होते. पूजाला हे कळल्यावर तिला समाधान वाटले, पण तिच्या मनात अजूनच अपराधपणाची भावना होती की तिच्यामुळे तानाजीचा वंश वाढवता येत नाहीये. एक दिवस सर्व निष्फळ प्रयत्न निष्फळ ठरल्यावर, सर्व आशा संपल्यावर त्यांच्या मनात खोल नैराश्य आणि हताशेची भावना निर्माण झाली. आयुष्य निरर्थक वाटू लागले. भविष्य अंधकारमय दिसू लागले. त्यांच्यासाठी जगण्याची कोणतीही प्रेरणा उरली नव्हती. समाजाचा दबाव, उपचारावरील खर्च झालेले पैसे आणि सर्वात म्हणजे अपत्यहीनतामुळे आलेली मानसिक पोकळी. यामुळे ते पूर्णपणे खचले गेले होते. एके रात्री जेव्हा सर्व जग झोपले होते, तेव्हा तानाजी व पूजा यांनी एकमेकाचा हात घट्ट पकडला. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण आता रडण्यासाठी त्यांच्याकडे शक्ती उरली नव्हती. त्यांनी एक भयानक आणि अंतिम निर्णय घेतला, आत्महत्येचा. त्यांनी या जगाचा निरोप घेण्याचे ठरवले. मंडळी, तानाजी आणि पूजा यांची ही कहाणी समाजाला एक महत्त्वाचा बोध देते. अपत्यहीनता एक वैयक्तिक आव्हान असले तरी त्याला सामाजिक दृष्टी संवेदनशीलतेने पाहण्याची गरज आहे. जोडप्यांना मुलासाठी दबाव टाकणे, टोमणे मारणे किंवा त्यांच्यावर टीका करणे हे त्यांच्या मानसिक आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक ठरू शकते. या कथेवरून हे स्पष्ट होते की मानसिक आरोग्य किती महत्त्वाचे आहे. तानाजी आणि पूजा यांना योग्य वेळी मानसिक आधाराची, समुपदेशाची आणि सामाजिक पाठिंब्याची गरज होती. जर त्यांना मदतीचा हात मिळाला असता तर कदाचित ही शोकांतिका टळली असती. समाजाने अपत्यहीन जोडप्याकडे सहानुभूतीने आणि समजूतदारपणाने पाहणे आवश्यक आहे. त्यांना एकटे न सोडता त्यांना आधार देणे आणि त्यांच्या भावनाचा आदर करणे हेच कर्तव्य आहे. प्रत्येक जीव महत्त्वाचा आहे आणि सामाजिक आरोग्य हे शारीरिक आरोग्याइतकेच महत्त्वाचे आहे, हे या घटनेतून समाजाला पुन्हा एकदा शिकायला मिळते. मंडळी, काय वाटतं तुम्हाला या घटनेबद्दल? नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. भेटूया उद्याला अशाच एका नवीन हृदयद्रावक आणि क्राईम स्टोरीमध्ये.